कराऊ गाड्या उभ्या करा. सुटला सदुसष्ट सुटला. एक गेला पड्याल, नॉनस्टॉप बाहेर. इकडे लढत चालू आहे. पड्याल कोस, आड्याल पांढरं, आड्याल करंजेपुलकर आणि पड्याल देवडीकर. निकाल गेला कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय सदुसष्टला. तत्पूर्वी अडुसष्ट वळवा वळवा वळवा, अडुसष्ट वाले गाड्या वळवा.
घ्या बापू अडुसष्ट लावून घ्या. एक वती नाथ साहेब आदर्श सरपंच सुरज सेठ चौधरी पेटगाव, दोन वती अरमान मुलानी शिवा मास्तर फॅन्स क्लब होळ, तीन वती ज्योतिर्मय प्रसन्न दुर्वा रमेश शिंदे झेप ग्रुप उंबरवाडी, चार वती धर्मराज प्रसन्न सचिन आबा भोंडवे रावेत यांचा लक्ष आणि अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा बागी डॉन. तास क्रमांक पाच वरती आई तुळजाभवानी प्रसन्न साई समूह शुभम शिंदे पाटील शिंदेवाडी. तास क्रमांक सहा वरती गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर संग्राम बाजार ग्रुप सासवड पुणे. सात वती आदिनाथ रमेश नडे कमलेश अरुण अण्णा साखरे काळेवाडी. आठ वती नागनाथ प्रसन्न खंडोबा प्रसन्न शिवन्या लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा. नऊ वती हर्षाली आचके सांगवी बारामती आणि दहा वती गुरुदत्त प्रसन्न संत तेल्या भूताची प्रथम मानाची कावड पंचकृषी शंभो फॅन्स क्लब एखतपूर मुंजवडी. हा गाडी क्रमांक अडुसष्ट सोडा.
गाडी क्रमांक सदुसष्ट मध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे दोन गाड्यांना सामना निकाल. तास क्रमांक चार वर धावली गाडी संदीप भगवान बांदल करंजेपुल आणि तास क्रमांक सहा वर धावली गाडी श्री.